माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ महाराष्ट्र राज्य, वृंदा सामाजिक फाउंडेशन Ichalkaranji आणि सतर्क News चॅनल Ichalkaranji यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सामाजिक व्यक्तिमत्व आणि तृतीयपंथी गौरव पुरस्कार सोहळा 2025मध्ये श्री मंगेश प्रकाश बावचे रुई, सदस्य, मैत्री संघटन Kolhapur व सचिव, अजिंठा माइंड केअर सेंटर आणि चॅरिटेबल ट्रस्ट Kolhapur यांना समाजभूषण गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. श्री मंगेश बावचे हे स्वतः दिव्यांग असून गेली 10-12 वर्ष तृतीयपंथी, वंचित घटक, दिव्यांग, निराधार व गरजू लोकांसाठी अहोरात्र कार्यरत आहेत. न्याय, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत हक्कांसाठी ते सातत्याने लढा देत असून प्रसिद्धीपासून दूर राहून केवळ लोकहितासाठी समाजातील समस्यांवर वैचारिक चर्चा आणि उपाययोजना करून दिशा देत आहेत. त्यांच्या कार्यामुळे अनेकांना नवसंजीवनी मिळाली आहे. या कार्यक्रमाला समाज कल्याण आयुक्त श्री सचिन साळेसर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच विविध राजकीय, सामाजिक, प्रशासकीय मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. हा पुरस्कार म्हणजे सामाजिक कार्यात समर्पित भावनेने कार्य करणाऱ्या व्यक्तींच्या योगदानाला दिलेली योग्य पावती आहे.